सर्वप्रथम सर्वांचं आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत. तर तब्बल एक महिन्याने आपला जे की ह्या चॅनेलवर व्हिडिओ पडत आहे. तर सगळ्यात पहिले तर सॉरी, कारण की थोडंसं माझं पर्सनल जे की काम होतं ते फायनली काम झालेलं आहे आणि इथून पुढे जे की रेग्युलर जे की व्हिडिओज आहेत ते येत राहतील. सर्वात पहिले तुम्हाला सांगतो, आजचा व्हिडिओ तुम्ही थंबनेल बघून समजलाच असेल. जसं की तुम्हाला माहिती आहे, तुमचा कुठे ॲक्सिडेंट झाला किंवा तुमचा कुठे फोन हरवला असेल, इमर्जन्सीमध्ये जर तुम्ही असाल आणि समजा तुमचा जे की फोन आहे तो लॉक असेल आणि एखाद्याने समजा जर इमर्जन्सीमध्ये तुम्हाला जर कॉन्टॅक्ट दुसऱ्याला साधायचा असेल, जे की तुमच्या जवळचे व्यक्ती असेल, तर समजा त्यावेळेस काय होतं, ज्यावेळेस तो लॉक खोलू शकत नाही त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, इमर्जन्सी कॉलचा एक तुम्हाला तिथे ऑप्शन भेटतो. त्या ऑप्शनमध्ये तुम्ही जे की तुमचा खास जो मित्र असेल किंवा तुमच्या घरातला कोणाचाही नंबर तिथे तुम्ही ॲड करू शकता. आणि ॲड केल्याने काय होणार आहे, जसं की समजा इमर्जन्सीमध्ये तुमचा ॲक्सिडेंट झाला असेल किंवा काय झालं असेल इमर्जन्सीने, तर तुमच्याशी तो संपर्क साधू शकतो. तर ही सेटिंग कशा पद्धतीतून करायची असते ती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे की मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. इथून पुढे जे की व्हिडिओज आहेत ते आपले रेग्युलर येत राहतील. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, ती सेटिंग करण्यासाठी काय करायचं आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला तुमच्या फोनच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर जे की मी स्टेप बाय स्टेप सांगतो त्या स्टेप तुम्ही फॉलो करा, कारण की सर्वात महत्त्वाची सेटिंग्स आहे, कारण की इमर्जन्सीला सर्वात महत्त्वाची राहणार आहे ही सेटिंग. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, खाली इथे स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर तुम्हाला बघू शकता काही अशा पद्धतीने सेटिंग्स येतील. सेफ्टी अँड इमर्जन्सी अशा पद्धतीने सेटिंग आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. ओके, त्यावर क्लिक केल्यानंतर इमर्जन्सी कॉन्टॅक्टवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, ॲड इमर्जन्सी कॉन्टॅक्टवर क्लिक करायचं आहे. जसं की समजा इथे बघू शकता जे की तुमच्यासमोर सगळे नंबर्स येणार आहेत. त्यानंतर सर्च बारमध्ये मी एक माझा नंबर आहे तो अशा पद्धतीतून इथून डन करून म्हणजे ॲड करून घेतो. फिर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीतून इथून तुम्ही कुठला नंबर पाहिजे तो तुम्ही अशा पद्धतीतून नंबर इथून सेंड करू शकता. जसं की हा नंबर आहे तो क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर डन बटनवर क्लिक करायचं आहे. जे की इथे बघू शकता दोन नंबर आपले जे की इमर्जन्सी कॉलला इथे ॲड झालेले आहेत. खाली शो ऑन लॉक स्क्रीन, जे की तुमची लॉक स्क्रीन असेल त्यावेळी दोन नंबर तुम्हाला तिथे इझिली दिसणार आहे. अशा पद्धतीतून तुम्हाला सांगतो, ज्यावेळी तुमचा फोन कुठे पडेल आणि किंवा तुमचा ॲक्सिडेंट झाला असेल त्यावेळी इमर्जन्सी कॉलमध्ये तो जाऊन इझिली तुम्हाला त्याच्याशी कॉन्टॅक्ट साधू शकतो. त्यामुळे तुम्ही ही सेटिंग प्रत्येकानं आत्ताच ऑन केली पाहिजे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ एकदम लहान होता, तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन अशाच एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.